बातमी आहे समृद्धी महामार्गावर बनवण्यात आलेल्या रील संदर्भातले. हे रीलबाज काही सुधारणार नाहीत. समृद्धी महामार्गावर रील बनवण्याचा प्रताप भोवलाय. संभाजीनगरमधील रील बनवणाऱ्याला 5 जणांना अटक करण्यात आली आहे. समृद्धी महामार्गावर रील हातात पिस्तूल घेत बनवण्यात आली आहे. 10 ते 12 तरुणांनी ही रील बनवली आहे. सोशल मीडिया ॲपद्वारे सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये भीती आणि दहशत निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. दौलताबाद शिवारातील समृद्धी महामार्गावर रील बनवली आहे. रील बनवणाऱ्या तरुणांच्या विरोधात दौलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेख हमीद, शेख हबीब, शेख आफताब, शेख कादर, शेख आशफाक, शेख कादर, आदिल तंबोली, एजाज, सुमित सुभाष आवलकर यांना अटक करण्यात आली आहे. इतरांचा शोध सुरू आहे. समृद्धी महामार्गावर रील बनवणं भोवलंय.